नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? घशामध्ये कफ झालाय, छाती जड झालीय आणि सारखा कफ जो आहे तो सुटतोय, सारखा खोकला येतोय, तर ही लक्षणं तुमच्या शरीरामध्ये कफ वाढल्याची असू शकतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का, तुमच्या आहारामधील पाच चुकीचे पदार्थ हा कफ वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या दैनंदिन आहारामध्ये कुठले पाच पदार्थ आहे की ज्यामुळे आपल्या शरीरातला कफ वाढू शकतो व हा वाढलेला कफ कमी करण्यासाठी दोन घरगुती उपचार आपण या व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला कफाचा त्रास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. नमस्कार मित्रांनो, मी doctor Sachin Gaikwad, M D Ayurveda, तुमचं या युट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग विषयाला आपण सुरुवात करूया. कफदोष म्हणजे काय? मित्रांनो, आयुर्वेदामध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे दोष सांगितले आहेत, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. या सर्व दोषांमध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजेच कफदोष आहे. हा कफदोष जर योग्य प्रमाणामध्ये आपल्या शरीरात असेल तर तो शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. गुणांनी स्निग्ध व थंड असणारा हा जो कफदोष आहे, शरीरामधील रुक्षता कमी करणे, कोरडेपणा कमी करणे, शरीरामध्ये झालेली धातूची झीज भरून काढणे, शरीराला ताकद देण्याचं महत्त्वाचं काम करत असतो. शरीरामध्ये वाढणारे जे वातपित्त दोष आहेत ते कमी करण्याचं देखील महत्त्वाचं काम हा कफदोष करत असतो. परंतु प्रमाणापेक्षा जर हा दोष वाढला तर आपल्या श्वसन मार्गामध्ये तो अडथळा निर्माण करतो व आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो. त्यामुळे शरीरामध्ये सर्दी, खोकला, ताप, कणकण, दमा, अस्थमा, दम लागणे अशा पद्धतीची वेगवेगळी लक्षणं जी आहेत ती निर्माण होत असतात. मित्रांनो, आहारामधील या पाच सवयी हा कफदोष वाढण्यास कारणीभूत ठरत असतात. यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे दूध व दुग्धजन्य पदार्थ. मित्रांनो, तुम्हाला जर सर्दी खोकला झालेला असेल, शरीरामध्ये कफ वाढलेला असेल तर दुधापासून बनलेले जे विविध पदार्थ आहेत, दूध, दही, तूप, चीज, पनीर हे सर्व पदार्थ तुम्ही पूर्णपणे टाळले पाहिजे. कारण हे पदार्थ शरीरामध्ये गेल्यानंतर, पचल्यानंतर यापासून शरीरामध्ये कफ वाढण्याची शक्यता असते. गुणाने स्निग्ध असणारे व पचायला जड असणारे हे पदार्थ तुमच्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कफ वाढवतात. दुसरे महत्त्वाचे पदार्थ म्हणजे गोड व साखरेपासून बनलेले पदार्थ. मित्रांनो, गोड पदार्थ हे मूळतः स्निग्ध व थंड गुणाचे असतात. शरीरामध्ये पचल्यानंतर शरीरासाठी आवश्यक असणारा कफ बनवण्याचं महत्त्वाचं काम हे गोड पदार्थ करत असतात. त्यामुळे साखरेपासून बनलेले, गुळापासून बनलेले किंवा इतर गोड आईस्क्रीम असतील, इतर डेझर्ट असतील, हे पदार्थ तुम्ही सर्दी, खोकला किंवा कफ झाल्यावर पूर्णपणे टाळले पाहिजे, कारण या गोष्टींमुळे शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कफ वाढण्याची शक्यता असते. तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे तेलकट आणि तुपकट पदार्थ. मित्रांनो, कफ हा स्निग्ध गुणाचा आहे, त्यामुळे शरीरामध्ये स्निग्धपणा वाढवणारे जे पदार्थ आहेत ते सर्व पदार्थ कफ वाढवण्यास कारणीभूत ठरत असतात. तेलकट पदार्थ असतील, तुपकट पदार्थ असतील, डीप फ्राईड केलेले पदार्थ असतील, तळलेले पदार्थ असतील किंवा असे पदार्थ ज्यामध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये तेल वापरतो, तूप वापरतो, या सगळ्या गोष्टी शरीरात अजून स्निग्धपणा वाढवतात व कफाचं प्रमाण अजून मोठ्या प्रमाणावर वाढत असतात. चौथा पदार्थ म्हणजे थंड व थंडगार पदार्थ. मित्रांनो, थंड पदार्थ शरीरामध्ये गेल्यानंतर अग्निमांद्य निर्माण करतात, म्हणजेच आपली पचनशक्ती कमी करतात. पचनशक्ती कमी झाल्यामुळे आहाराचं योग्य पचन होत नाही व त्यापासून शरीरामध्ये कफ हा मोठ्या प्रमाणावर वाढतो. कफ हा थंड गुणाचा आहे, म्हणजे शीत गुणाचा आहे, त्यामुळे थंड पदार्थ हे देखील कफ वाढवण्यास कारणीभूत ठरत असतात. त्यामध्ये जर तुम्ही फ्रीजमधले पदार्थ जास्त वापरत असाल, फ्रीजमधील थंड पाणी असेल, cold ड्रिंक्स असतील किंवा आईस्क्रीम असेल, कुठलं डेझर्ट असेल, फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध, दही किंवा ताक असेल, तर हे फ्रीजमध्ये असणारा कुठलाही पदार्थ तुम्ही जर कफ असताना घेतला तर तुमच्या शरीरामध्ये तो कफ वाढवण्यास मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरतो. त्याचप्रमाणे हे पदार्थ शरीरामध्ये गेल्यानंतर अग्निमांद्य निर्माण करतात, तुमची पचनशक्ती देखील कमी करतात. त्यामुळे तुमच्या शरीरात झालेला कफ आहे तो लवकर कमी येत नाही. पाचवा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे जर तुम्ही कफ झाल्यावर जर फळं घेत असाल, त्यातही विशेषतः केळी असेल, चिकू असेल, पेरू असतील किंवा कुठलंही आंबट रसाचं फळ असेल, संत्री असेल किंवा सफरचंद असेल किंवा द्राक्षे असतील, तर हे पदार्थ तुमच्या शरीरामध्ये गेल्यानंतर मोठ्या प्रमाणावर कफ वाढवत असतात. त्यामुळे जर तुम्हाला कफ असेल तर तुम्ही तुमच्या आहारातनं फळं पूर्णपणे टाळली पाहिजे. मित्रांनो, हा वाढलेला कफ कमी करण्यासाठी दोन घरगुती टिप्स आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला जर कफ झाला असेल तर तुम्ही नियमितपणे पिण्यासाठी गरम पाणी ठेवलं पाहिजे. साधारण एक लिटरभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे, ते कडकडीत उकळायचं आहे आणि अर्ध करायचं आहे. यालाच आपण पाण्याचा काढा देखील म्हणू शकतो. हे उकळलेलं पाणी अधिक गुणकारी करण्यासाठी आपण यामध्ये सुंठ किंवा अद्रक टाकू शकतो. हा जो पाण्याचा काढा आहे हा पचायला हलका असतो, आपली पचनशक्ती वाढवणारा असतो व शरीरामध्ये निर्माण झालेला जो कफ आहे तो कमी करण्याचं महत्त्वाचं काम करतो. त्याचप्रमाणे शरीरामध्ये असणारे जे टॉक्झिन्स आहे, जे विषारी द्रव्य आहे ते मलमार्गातून बाहेर काढण्याचं महत्त्वाचं काम देखील करत असतो. दुसरा घरगुती उपाय आहे तुळशीचा काढा. आठ ते दहा तुळशीचे पानं आपल्याला घ्यायचे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला अद्रक किंवा सुंठ टाकायची आहे. दोन कप पाणी घेऊन ते एक कप पर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हे मिश्रण गाळून घेतल्यानंतर हलकं कोमट राहिल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मध टाकायचा आहे. हा काढा जर तुम्ही नियमित पद्धतीने घेतला तर तुमच्या शरीरामध्ये निर्माण झालेला कफ लवकर कमी येईल, कफाची कुठलीही गंभीर लक्षणं निर्माण होणार नाही. मित्रांनो, तुमच्या शरीरामध्ये जर सतत कफ निर्माण होत असेल तर वरील आहारामधील पाच पदार्थ तुम्ही पूर्णपणे टाळले पाहिजे व हे दोन घरगुती उपाय तुम्ही अवश्य करून बघा, त्यामुळे तुमचा कफ लवकर कमी येईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर ही माहिती अवश्य शेअर करा व चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्याही शरीरामध्ये कफ वाढला असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला घरगुती टिप्स जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य कमेंट करा. धन्यवाद.